नमस्कार मंडळी, ओम साईराम. आज आपण साईबाबा यांची कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे व्यापारी आणि दोन रुपये. जगभर साईंचे भक्त पसरले आहेत. अनेकांना अनेक प्रकारचे अनुभव आजपर्यंत आलेले आहे. साईबाबा आपल्या भक्तांना कधीही विसरत नाही असा अनुभव मुंबईतील एका व्यापाऱ्याला आला. नेमके काय घडले असेल जाणून घेऊयात. शिर्डीचे साईबाबा अनेकांचे दैवत आहे. जगभरात त्यांचे भक्त आहेत. अनेक ठिकाणी साईबाबांची मंदिरे उभारण्यात आली आहे. बाबांच्या भक्तसमुदायात सर्वच जाती धर्माचे लोक आहेत. बाबांचे अनेक असे चमत्कार आहेत जे आपल्या विविध माध्यमातून ऐकायला मिळाले किंवा समजले. साईबाबा आपल्या भक्तांना कधीच विसरत नाही असाच प्रत्यय मुंबईतील एका व्यापाऱ्याला आला. नेमके काय घडले असेल जाणून घेऊया. मुंबईमधील एका व्यापाऱ्याचा मुलगा खूप आजारी होता. त्याला नेमके काय झाले आहे याचे निदान होत नव्हते. अखेर त्या मुलाला साईबा व्यापाऱ्याने साईबाबाकडे मोठ्या आशेने नेले. शिर्डीमध्ये पोहोचताच त्यांनी साईबाबांचे पाय धरले. आपल्या मुलाच्या आजाराबाबत साईबाबांना माहिती दिली. साईबाबांनी चेहऱ्यावर एक गोड हसू आणत त्या मुलाला आशीर्वाद दिला. सायंकाळ होत गेली तसे त्या मुलालाही बरे वाटू लागले. बाबामुळे माझा मुलगा बरा झाला म्हणून तो ओरडू लागला. पण साईबाबांनी त्याला थांबवत म्हटले की फक्त आणि फक्त परमेश्वरच एखाद्याला जीवन देऊ शकतो. यात माझे काहीच सामर्थ्य नाही. काही दिवस व्यापारी आणि त्याचा मुलगा शिर्डीत राहिले. मुलांच्या आरोग्यात खूप फरक पडला. मुंबईला जाण्यापूर्वी पुन्हा एकदा त्या दोघांनी साईबाबांची भेट घेतली. साईबाबांनी त्या व्यापाऱ्याला तीन रुपये दिले आणि म्हणाले की दोन रुपये मी आधीच तुला दिले आहे. आता हे तीन रुपये घे आणि ते पूजनस्थळी ठेव. देवाचे नामस्मरण कर, नेहमी चांगले कर्म कर, तुझे भले होईल असा आशीर्वाद साईबाबांनी दिला. साईबाबांनी मला यापूर्वी दोन रुपये केव्हा दिले या विचारातच त्याने मुंबई गाठली. घरी येऊन त्याने घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. तेव्हा त्याच्या आईने सांगितले की बाळा, जेव्हा तू लहान होतास आणि आजारी होतास तेव्हा तुझे बाबा तुला साईबाबाकडे घेऊन गेले होते. तेव्हा साईबाबांनी तुला आशीर्वाद म्हणून दोन रुपये दिले होते. आपल्या भक्तांच्या मनाशी कायम जोडलेले असतात म्हणून त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत असते. आईची हकीकत ऐकून तो व्यापारी आनंदित झाला. भक्त आणि देवाचे नाते खूप मजबूत असते. भक्त जरी देवाला विसरला तरी देव मात्र त्यांना कधीच विसरत नाही. ते नेहमीच कठीण परिस्थितीत भक्तांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात. यावरील त्यांचा विश्वास दृढ झाला. तर ही आहे साईबाबांची आणि व्यापाऱ्याची दोन रुपयाची गोष्ट. कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम.